हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चला आजच्या क्लासला सुरुवात करूया. थोडा उशीर झालेला आहे, परंतु ठीक आहे, आपण सुरू करूया आज आणि घेऊया समजून काही गोष्टी या ठिकाणी. बघा, आले नसतील आपले मित्रमैत्रिणी तर त्यांना बोलवा, त्यांना क्लासची लिंक पाठवा. 20-25 मिनटं छान असे 5-6 प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला सुरू करूया. या ठिकाणी आपण बघूया, समजून घेऊया. छान अशा पद्धतीने होणार आहे क्लास. आलेत का बघा एकदा सगळेजण आले असतील, आपण सुरू करू शकतो. बघा, नवोदय, आता नवोदयची परीक्षा येणार आहे 2024ची 20 तारखेला, त्यावर आधारित आपण या ठिकाणी बघणार आहोत. जे आलेत क्लासला त्यांनी क्लास सोडून जाऊ नका. आता छान असे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, सुरू करणार आहोत आपण या ठिकाणी. मला दिसत आहेत 2-3 जण लाईव्ह. आवाज येतोय का सांगा एकदा चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी. 2 जण मला लाईव्ह दिसत आहेत. आवाज येतोय का सांगा मला. चला बघा, तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर या ठिकाणी. पहिला प्रश्न बघा, सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे, 360 ग्रॅम हे 3 किलोग्रॅमचे किती टक्के आहेत? बघा, 360 ग्रॅम हे 3 किलोचे किती टक्के आहेत? Yes, Aditi hello, Argade hello, हां आवाज येतोय, ओके राईट. 3 किलो हे 360 हे 3 किलोचे, मग या ठिकाणी 3 किलो म्हणजे आपण या ठिकाणी हे 3 किलोचे 3000 ग्रॅम लिहू. त्यानंतर इथे 100 करू, कारण सूत्र काय असतं शेकडेवारी काढण्याचं. या ठिकाणी वर जेवढे घेतले आहेत, आपल्याकडे जेवढी रक्कम आहे ती, त्याच्यानंतर खाली एकूण आणि गुणिले 100. आता याला कट करूया. बघा या ठिकाणी हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक कटला, हा एक कटला, हा खालचा एक शून्य, हा एक शून्य, 3 1 3, 3 1 3, 3 2 6, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलं आहे 12. आणि 12% कुठे? ऑप्शन नंबर 1 मध्ये. चला, समजले का तुम्हाला? बघा, यस, समजलं असेल तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा, पुढीलपैकी कोणती संख्या 3, 4, 5 आणि 6 ने विभाज्य आहे? 3, 4, 5, 6 या सगळ्यांनी कोणती संख्या विभाज्य आहे त्याचं उत्तर द्यायचं तुम्हाला. विभाज्य म्हणजे काय असतं सुरुवातीला समजून घ्या. विभाज्य म्हणजे भाग जातो. विभाज्य म्हणजे काय? भाग जातो. कोणत्या संख्येने भाग जायला पाहिजे? तर 3, 4, 5, 6 या सर्व संख्यांनी भाग जायला पाहिजे. तर कितीने कसा जाणार बघा मग या ठिकाणी 3, 4, 5, 6. बघा 3ने भाग जातो का? 3ने 36ला भाग जातो का? जातो, 3ने जातो. त्यानंतर 4ने जातो का? 4 9 36, 4ने जातो. 5ने जातो का? नाही जात, 5ने भाग जात नाही, म्हणजे हे कटलं ऑप्शन. 60ला जातो का 3ने? 3 2 6 जातो. 4ने पण जातो, कारण 15 चौक 60. त्यानंतर 5ने जातो का? 5ने जातो, 12 पंचे 60 आणि साईन दाई 60, म्हणजे बी ऑप्शनला सगळ्यांनी भाग जातो. बरं, मग 8ला पण जातो का? तर 8ला 3ने भाग जात नाही, 3ने भाग जात नाही म्हणून हे ऑप्शन कट झालं. त्यानंतर मग या ठिकाणी 6ने जातो का 8ला? नाही जात. 90ला सुद्धा 4ने भाग जात नाही, म्हणून हे हे कॅन्सल झालं, हे कॅन्सल झालं. फक्त 60 अशी संख्या आहे जिला या तिन्ही संख्यांनी, चारही संख्यांनी भाग जातो. येस, चला तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात का मग आपण आता? समजलाय का प्रश्न सांगा. समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनाही क्लासची लिंक शेअर करा. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर बघा या ठिकाणी. प्रश्न काय म्हणतो बघा, माझ्या घड्याळीत सकाळचे 7:05 झाले आहेत. सकाळी 7:05. घड्याळ जर 25 मिनिटं पुढे आहे तर नेमके किती वाजलेत सांगा बरं. कोण सांगतं चॅटबॉक्समध्ये? आदिती, आरगडे, कोल्हे, सांगा कोणीतरी. 7:05 झालेले आहेत आणि ही घड्याळ 25 मिनिटं पुढं आहे, 25 मिनिटं पुढे आहे. बघा मग या ठिकाणी आपण बघूया, 7:05 आणि घड्याळ आहे 25 मिनिटे पुढं. 25 मिनिटं मागं जाऊ मग. मग 25 मिनिटं मागं जाण्यासाठी काय करावं लागतं या ठिकाणी बघा, समजून घ्या. सिम्पली आपल्याला काय करायचं असतं, वजाबाकी करायची. असंही तुम्ही करू शकता मनातली मनात, पण असं जर करायचं असेल तर या ठिकाणी 7चे करा 6 आणि या ठिकाणी 60 मिनिटं इकडे द्या. 60 आणि हे 5 मिनिटं किती झाले? 65 मिनिटं. आणि हे कट करून टाका. 5मधून 5 गेले, 0 राहिले आणि 6तून 2 गेले, किती राहिले या ठिकाणी? 4 राहिले आणि इकडं 6, 6 40 आलं की नाही आपलं उत्तर? 6 40 हे आहे बघा, पर्याय क्रमांक सी. चला समजलंय का? पुढचा प्रश्न बघूया बघा या ठिकाणी काय म्हटले, एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी आणि उंची क्रमशः 11, 10 आणि 9 आहे. बघा या ठिकाणी एक टाकी काढूया आपण. ही पाण्याची टाकी समजा आणि ह्या पाण्याची टाकी जी आहे हिची लांबी 11 मीटर, लांबी 11 मीटर, रुंदी 10 मीटर आणि उंची 9 मीटर. आपल्याला महत्त्वाचं म्हणजे उंची पाहिजे, 9 मीटर आहे. आणि 6 टाकी 6 मीटरपर्यंत भरलेली आहे, तर किती भाग रिकामा आहे? टाकी 6 मीटरपर्यंत भरलेली आहे, या ठिकाणी ही 9 आहेत पूर्ण. मग आपण 9चे काय करूया, 3 भाग करूया. बघा 9चे 3 भाग केले तर मग हा पहिला भाग किती मीटरचा, हा 3 मीटरचा, हा 3 मीटरचा, हा 3 मीटरचा. कितीपर्यंत भरली आहे टाकी बरं सांगा, टाकी किती भरली आहे? तर टाकी भरलेली आहे इथपर्यंत, म्हणजे 6पर्यंत. मग आता किती भाग भरलेले आहेत? 2 भाग भरले आहेत, एक भाग रिकामा आहे. टाकीचा किती भाग रिकामा हा प्रश्न विचारला आहे. मग एक भाग रिकामा आहे आणि पूर्ण भाग किती आहे, 3 आहेत. चला समजले का बघा, तुम्हाला समजलं आहे का बघा. चॅट बॉक्समध्ये सांगा समजलं का नाही. तर तुम्ही चॅटमध्ये चॅट करत राहा ना, चॅट बॉक्समध्ये चॅट करा म्हणजे मलाही समजेल. चॅट बॉक्समध्ये चॅट करा म्हणजे मला सुद्धा समजेल की तुम्हाला समजलं की नाही. सांगा मला, तुम्हाला समजलंय का? सांगा एकदा चॅट बॉक्समध्ये सर्वांनी. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी स्क्रीनवर तुमच्यासमोर. एका वस्तूची खरेदी किमतीची आणि विक्री किमती यांच्यात 240 रुपयाची तफावत आहे. खरेदी किंमत आणि विक्री किंमत याच्यात 240 रुपयाची तफावत आहे. जर लाभ 20% असेल तर वस्तूची विक्री किंमत किती? जर लाभ 20% असेल तर वस्तूची विक्री किंमत किती सांगा बरं. सांगा चॅट बॉक्समध्ये उत्तर द्या मला सर्वांनी. चॅट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे तुमच्याकडून मला. तुमचा काय अंदाज आहे ते उत्तर सांगा मला. बघा तर या ठिकाणी काय म्हटलं, एका वस्तूची खरेदी किमतीची आणि विक्री किमतीची फरक 240 रुपये. फरक किती आहे? 240 रुपये. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण तर ती किती आहे ते 20%. किती टक्के? 20%. आपल्याला किती काढायची, कोणती किंमत काढायची? विक्री किंमत काढायची. मग विक्री किंमत जर 100वर 20% असेल तर आपल्याला ती 120 घ्यावी लागेल. किती घ्यावी लागेल? 120. ओके. आणि समोर या ठिकाणी आहे एक्स टक्के, याचं याच्यासोबत, याचं याच्यासोबत. मग 240 गुणिले 120 भागिले हे वरचे 20 इथं, हा शून्य कटला, हा शून्य कटला, बे एक बे, बेसख 12. मग गुणाकार करून घ्या, 6 0 0 6 चौक 24चे 4, हातचे आले 2, 6 2 12 आणि 2 14, 1440 कुठे आहे बरं? इथं बी मध्ये. चला समजले का सगळ्यांना? ओके, तर समजलं असेल तर बघा या ठिकाणी, समजलं असेल तर बघा या ठिकाणी सेंटरला तुम्हाला इथं सबस्क्राईब बटन येईल, सबस्क्राईब करा. पूर्ण प्लेलिस्ट पाहिजे असेल तर या ठिकाणी मिळेल आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.